पंढरपूरला सुद्धा आणि इथं बी.
आपण ती लोकसभेला तर प्रणिती शिंदे आले की निवडून तुमच्या लीड आहे म्हणते की.
अहो ते ते वेगळं झालं त्याचा काय करता
बर
ते जनतेने हातात घेतलं.
हा जनतेनं हातात घेतलं होते नाही नाही होत नाही तसं
मग आता ही बी तसं घेतलं पाहिजे भालकेत काय होईल
भगीरथ भालक्याचं का आता काय काय सांगावं तसं?
का
काय नाही. त्या नाना माघारी गेलं ते भगीरथ भालक्याचं.
खरं बोलावं
बर
नाना या माघारी गेले आता तसं.
हा मग त्या काय परिस्थिती आहे मरोड्याची कुणासाठी हा?
एक नंबर आहे आवताडे साहेबासाठी आमदार आमदार समाधान दादा आवताडे हाय.
सगळे अवताडेच म्हणायला लागले विरोधक कोण आहेत का नाही गावात हवाय गावात
हवा तसं आता तालुक्यातली म्हटलं तर हिथंच समाधानचीच राहणार.
का
आता नाही त्याने बेरसवाल्याकडे गेला का नाही त्या टायमाला पैसे आणलं बेरसवाल्याकडं पाचशे कोटी रुपये आणलं ते आता खरंचणार यात
हा. बेरसवाल्याकडनं बर पाचशे कोटी आणलं पाच कोटी आणलं
पाचशे कोटी आहे.
बरोबर आहे.
बर
पाच कोटीनं काय होय एका माणसाला जातात तेवढं ती पैसे आता खरंचणार यात खरंच आहे हो
<laughs> खरं आहे का पण हे? बर मग आता बीआरएस बी सोडलं की आता
सोडले आता त्याला तकडं ते मुख्यमंत्री पडला त्यातला त्यानं काय करावं आता?
हा.
निवडणूक आमच्या
म्हणजे भालके नाना असताना पाच ते दहा लाखांनी निधी आलाय
फक्त खचून दहा ते अकरा लाख रुपये दोन दोन सभा मंडप आहेत अकरा वर्षात.
बर मग इतर
बाकीचं काही सुद्धा नाही त्यांचं काम.
आता आम्ही ठरवलंय बघा तालुक्यातल्या माणसालाच मदत करायची.
तालुक्याला
तसं आमची पोरं त्यात कारखान्याला कामाला यायची.
परिचाराच्या कामाला
बर परि परिचारकांच्या कारखान्यात कामाला येते
हा कामाला असून सुद्धा. का कामाला आहे पोरग एक पोरग कामाला आहे.
तरी सुद्धा
तरी मतदान आवताड्यांना
हं, करा लागतंय मला तर.
म्हणजे तालुक्यासाठी
का?
बर हा
ही जवळच आहे आम्हाला नाही इथं.
पाहुणे आहे ते पुन्हा.
हा, ती बी जवळच आहे तिथं.
हा हा बर
आता आम्ही परिचारकने जर मी नॅट केलं तुम्हाला सांगायला काय?
हा
मला तिथं ती काम त्याचं अवताड्याचंच करणार आहे मी.
बर
काय बाय?
वगैरे दादा कालच्या सभेत म्हणला आवताड्याचं काम नाही हे कागदावरच आहे त्याला येऊन धावतो म्हणावा आज ही म्हणावं इथं मरोड्यात त्याला समती काम फिरून धावतो मग कळेल त्याला भगीरथ दादाला कामं किती आहे ती दादाजी ही कळेल त्याला ते शिव कळणार नाही नुसतं सभेत बोलून चालत नसतंय फिरून कामं बघावं लागते
हा हा. हा. बर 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 जाऊ द्या भालके का नको
भालके काय भालकेच कामच नाही त्यांचं.
आता भाजप तर नाही म्हणते की चांगलं नाही म्हणते की सरकार
भाजप म्हणते का कोण विरोधक
विरोधक म्हणते की भाजप सरकार चांगलं
अहो असं बोला की मग थोडं सांगा हो विरोधक म्हणतच असते ती
हा. विकास झालाय का
गावाचा विकास बी काय थोडा केलाय हो नाही कसं साडेतीन वर्ष आहे मानाने त्यांनी शिकार केलाय विकास.
बर मग ह्याच्या अगोदर भालके नाना होते हे होते
हो निधी आणायचा इकडं तिकडं. भालके नाना होती की बरोबर आहे ही.
हा
काय करा नाना असून बी ती ते मानानंच त्याने काम केलेलं आहे.
बर मग ते भालके नाना जास्त केलंय का आवताड्याने जास्त केलंय
इथं जास्त आहे या साडेतीन वर्ष. साडेतीन वर्षा मानानं काम आवताड्यानं सुद्धा चांगलं केलं.
तुम्ही उभं राहायचं म्हणते
हो बरोबर आहे त्यांचा अधिकार आहे काय सुद्धा फरक पडत काहीच पडत नाही फरक.
फरक पडत नाही त्यांना आवताड्यांना आधी गेल्या वेळेस म्हणते की आम्ही निव- आम्ही निवडून आणलाय नमस्कार मी भारत शिंदे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे तर मित्रांनो मी सध्या मंगळवेढा मतदारसंघातील मरोडे या गावात आहे.
अहो पण नुसतं बोलायचं आहे.
विद्यमान आमदार जे आहे समाधान आवताडे यांनी या गावासाठी बावीस कोटीहून अधिक निधी दिले असल्याचे देखील माहिती मिळत आहे. पण या मतदारसंघातील लोकांच्या मनात काय आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत, येणारा आमदार कोण असावा, कसा असावा, हे आपण त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया अं,
तुम्ही द्या अगोदर.
द्या हो
बाबा नाव काय आपलं?
बबन जाधव हां.
जाधव. काय करताय आपण?
शेती.
मैलकुले मैलकुले शेती.
शेती म- बर. काय आमदार कोण आहे आता?
समाधान आवताडे.
आता चालू आहे, आता आता कोण पाहिजे?
समाधान आवताडे पाहिजे.
का
का म्हणजे माझी इच्छा.
अहो ती कामं विरोधक म्हणते कामं केली नाहीत काय
नाही म्हणत असते, आपल्याला कामं केलेली माहीतच आहे.
बर. आहेत का त्यांच्या पाठीमागे इकडे आहेत का की?
आहे ती.
लोक आहेत का?
आहेत आहे.
बर. काय म्हणतात भालके का नको?
भालके काय, भालकेच कामच नाही त्यांचं काय.
का आता त्यांची जनसंवाद यात्रा काढली हे केली हा.
अहो अहो जनसेवा यात्रेपाशी काय त्यांचे वडील अकरा वर्ष आमदार होते, अकरा ते बारा. फक्त आमच्या गावाला पाच किंवा दहा लाख रुपये निधी आलाय.
हा.
आणि हे- हे आमदारनं काय कोट्यधीश निधी दिले गावात आमच्या.
म्हणजे भालके नाना असताना पाच ते दहा लाखांनी निधी आलाय.
फक्त खचून दहा ते अकरा लाख रुपये, दोन दोन सभा मंडप आहेत अकरा वर्षात.
बर.
बाकीचं काही सुद्धा नाही त्यांचं काम.
मग इतर निधी नाही का काय बर.
काय काहीच नाही. काहीच नाही, काय काय झिरो.
बर. हे आवताडे यांचं तीन साडेतीन वर्षाचे कामं आणले, त्याच्यावर खुश आहेत का लोक बर
खुश भरपूर खुश आहे ते पण हे म्हणते ते काय म्हणतात ज जनसेवा यात्रेत त्यांनी कामच केलं नाही.
हां.
मग त्यांना त्यांना धावतो आम्ही, फोटो पाठवतो त्यांना कामं केलेली. जवळजवळ दहा ते अकरा कामं पूर्ण झाली ती वीस वीस तीस तीस लाखाची कामं चालू आहे ती.
बर.
मग पाच ते सात कामं पूर्ण झाली, सात आठ कामं पूर्ण आहे ती.
आता डिजिटल बोर्ड लावलेत की आता आवताडे साहेबांचे ते बावीस कोटीची काम आहे म्हणजे खरं आहे का ते बर.
होय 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 होय. मग होय ते होय खरंच आहे काही त्याला. हाय रस्ते पिस्ते बाहेर केलेले आहे ते बावीस कोटीची काम.
हां हां हां. मग ह्यात काय खोटं नाही?
काय खोटं नाही काय.
बर. मग आता ते परिचारकांनी पण आता ते लढवायचं म्हणते
नाही काय त्यांचं त्यांनी लढवून आम्ही आमदार आमदार समाधान दादा आवताडे.
बर काय फरक पडेल का मग गेल्यावर ते म- म- सांगतील की आम्ही असल्यामुळे निवडून आले आवताडे.
हे नाही, तसं कसं असते ते.
मग?
अहो त्यांचं त्यांनी आता त्यांचा गट चांगला पंढरपुरात सुद्धा चांगला तयार केलाय त्यांनी.
बर.
फौज चांगली आहे त्यांची पंढरपुरातली इकडल्या भागात तर एक नंबर.
इकडल्या भागात आहे का आवताडे साहेब परिचारकाचा कारखाना आहे ही हा
काय असू दे, इथं कुठं आहे ते, तिथकडं आहे ते क- कचरेवाडीकडं.
हा, तेच की मग आई मंगळवेढा तालुक्यातच आहे की.
इकडं आमच्या आमच्या भागात आमच्या भागात काही नाही इकडं आमच्या अं, सव्वीस गावात काही नाही त्यांचा विषय लय जास्त.
मग भा भालके आता त्या भालकेला साथ देतील का मग परिचारक?
हा, ते काय आम्हाला माहीत नाही. त्यांचं आता अं, तिकीट वाटप कसं होतंय त्या ह्याच्यावर आहे सगळं.
हां मग काय आमदा आवताडेच का?
एक नंबर अवतडे
बर. नाव सांगा मला.
तालुक्यातला हो.
त्रिंबक रामचंद्र जगताप त्रिंबक रामचंद्र जगताप हा.
हा? जगताप. कोण आहे आमदार आता?
सध्या आमदार आहे आता समाधान आवताडे
आवताडे. कुणाची हवा आहे गावात?
हवा तसं आता तालुक्यातली म्हटलं तर हिथूच र- समाधानचीच राहणार.
का?
अहो जवळ आम्हाला पंढरपूरला जायचं इकडं तिकडं तिचं काय खरं ते
हां.
कामं केली.
सोडतो इथं कामं घ्यायची त्याची बरं आम्ही असं जर गेलो तर एखादा माणूस पाठवला ते गेला घेऊन गेलो तर बी ती सरळ मार्गीच हे कर हो होतं.
हां. बर. हां हां होते त्या कामं बर.
आवा आता हा काय आम्ही तर काम काय लय मोठं शी करायलो आहे काय बेसाबीतीतलं काम झालं तर आम्हाला बस.
हां. बर.
हा काय नाही त्याचं.
आहे गावात विकास झालाय का?
गावाचा विकास बी काय थोडा केलाच हो नाही कसं साडेतीन वर्ष आहे मानानं त्यानं शिकार केलाय विकास.
बर.
हो निधी आणायचा इकडं तिकडं.
मग ह्याच्या अगोदर भालके नाना होते हे होते.
बालके नाना होती की बरोबर आहे ही.
हां.
काय करा नाना असून बी ती ते मानानंच त्याने काम केलेलं आहे.
बर.
इथं जास्त आहे या साडेतीन वर्ष.
मग ते भालके नाना जास्त केलंय का आवताड्याने जास्त केलंय?
साडेतीन वर्षा मानानं काम अवताड्यानं सुद्धा चांगलं केलं चांगलं केलं काम.
बर.
साडेतीन वर्षे त्याला मिळले त्यापेक्षा त्याने बरंच केलं आणि पहिले आम्ही बी नाना दोन तीनदा उभा राहिलो होतो.
हां. हां.
मग आता आम्ही समाधानालाच दिली पडलं पर मत समाधानालाच आम्ही दिलेली यायची आता ह्या वर्षी जे जे मर्जीवर आहे बघ आता.
बर. आता काय होईल मग यंदा? बर.
कस राहिलाय जन जन त्यानं ताण काढण्यावर आहे.
हां.
हा अवताडीची तशी आहे ती पात त्याची माणसं.
बर. आणि परिचारक परिचारक बी आता निघून गेले त्यांच्यापासनं.
शेवटी निघाल निघणार की.
हां.
मग ते त्या मनानं आता ती काय करील तीच ठरणार. समाधान आता जी आहे त्याच्या त्याची व्यक्ती त्याला तिकीट तर मिळणारच.
बर.
फिक्स ती करून सोडणार त्याचं.
भगीरथ भालकेच काय होईल?
भगीरथ भालक्याचं का आता काय काय सांगावं तसं?
का?
काय नाही. त्या नाना माघारी गेलं की भगीरथ भालक्याचं.
खरं बोलावं
बर.
नाना या माघारी गेले आता तसं.
हा मग ते आता ते यात्रा आहे चालू आहे त्यांच्या हे आहे त्या.
काय प्रयत्न करणार.
कामं नाही केली नाही म्हणते आवताडे नेमकं काय?
नाही ती म्हणतो असते ती की.
हां.
मग आवताडेन केली ना आवताडे बी म्हणतोय बहिर दादान काय केलं काम?
हां.
असं होतच असतं तेवढं.
बर. मग यंदा काय ठरवलंय तुम्ही?
होत. आता आम्ही ठरवलंय बघा तालुक्यातल्या माणसालाच मदत करायची.
तालुक्याला.
तसं आमची पोरं त्यात कारखान्याला कामाला यायची.
परिचारकच्या कामाला
बर.
हा कामाला असून सुद्धा.
परि परिचारकांच्या कारखान्यात कामाला येते.
का कामाला आहे पोरग एक पोरग कामाला आहे.
तरी सुद्धा
तरी मतदान आवताड्यांना.
करा लागतंय मला तर.
म्हणजे तालुक्यासाठी
का?
बर.
ही जवळच आहे आम्हाला नाही इथं.
हां.
पाहुणे माहिती पुन्हा.
हा ती बी जवळच आहे तिथं.
हां हां. बर.
आता आम्ही परिचारकने जर मी नॅट केलं तुम्हाला सांगायला काय?
हां.
मला तिथं ती काम त्याचं अवताड्याचंच करणार आहे मी.
बर.
काय माझ्यावर बर्डल नाही कोणाचं काय नाही.
ऐकत नाही तुम्ही ऐकत नाही म्हणायचं मग कुणाला.
ऐकायला काय त्याला?
परिचारकाचं ऐकत नाही मग.
परिचारक सांगतोय कशाला?
बर.
पोरगा कामाला आहे बरं आहे.
हां.
त्या या पोराचा वडील आहे ही सुद्धा अजून माहीत नाही त्याला.
बर.
माहीत नाही त्याला.
माहीत नाही.
हा काय संबंध पडलेला नसते तू?
बर बर बर.
काय पडलेलं नसतं.
काय म्हणते काय नाव सांगा मला.
नमस्कार दत्तात्रय जाधव मरवडे
बर. काय परिस्थिती आहे मरोड्याची?
एक नंबर आहे आवताडे साहेबासाठी आमदार आमदार समाधान दादा आवताडे गुर हाय ते हाय ते हा विरोधक बी हसणार आहे हो, तसं कसं असतं एक नंबर ना आवताडे येते अहो आता आजच मॅसेज आलाय महिला संघाचा पंधराशे रुपयाचा तिसरा हप्ता आजच आलाय.
कुणासाठी? हा? सगळे अवताडेच म्हणायला लागले विरोधक कोण आहेत का नाही गावात? बर. सगळे अवताडेच म्हणतील की जे ते. कशासाठी? बर. आपण ते भाजपवर नाराज आहे म्हणतील की लोक
अहो भाजप नवा आमदारच्या समा ह्याच्यातनं कार्यकर्त्यातनं ह्याच्यातनं आलाय ते हप्ता आता दुसरा हप्ता येणार आहे अं, किती प- वीस ऑगस्टला हे ऑक्टोबरला येणार आहे ते चौथा हप्ता.
हा. बर. हा. मग ते ह्याचा महिला प्र ह्याचा लाडकी मुख्यमंत्री
महिलाचा लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण हे आमदारनं समजा कष्ट खाल्ले इथं.
बर.
मेळावा घेऊन हे करून समजा जवळजवळ आमच्यात बावीसशे लो महिलाला लाभ मिळाला बावीसशे बावीसशे महिलाला इथं.
हां हां. बर.
आणि इथं जनसन्मान योजना हे जे अं, लोकसंख्या आहे पंधराशे.
हां. हां.
आता ती पाच तारखेला जमा होणार आहे उद्याच्या.
बर.
उद्याच्या पाच तारखेला ऑक्टोबरच्या.
ते स- साठ ते पासष्ट वर्षावर.
नाही नाही नाही, ती नव आपलं तर मोदीचं आणि शिंदे सरकारचं दो पी एम किसान योजना हे पाच उद्या पाच तारखेला.
पी एम किसान योजना. हां आता भाजप तर नाही म्हणते की चांगलं नाही म्हणते की सरकार.
भाजप म्हणते का कोण विरोधक
विरोधक म्हणते की भाजप सरकार चांगलं
अहो असं बोला की मग थोडं सांगा हो विरोधक म्हणतच असते ती.
हा. बर.
आता आमच्यावरती टीका करते, आम्ही त्यांच्यावर टीका करतो.
ते राज्याचं जाऊ दे आपलं पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात सांगा
हा अहो शिंदे सरकारचं आहे पंढरपूरला एक नंबरचं वातावरण आहे पंढरपूरला सुद्धा आणि इथं बी.
आपण ती लोकसभेला तर प्रणिती शिंदे आले की निवडून तुमच्या लीड आहे म्हणते की
अहो ते ते वेगळं झालं, त्याचा काय करता?
बर.
ते जनतेने हातात घेतले
हा जनतेनं हातात घेतलं होते.
मग आता ही बी तसं घेतलं तर
नाही नाही होत नाही तसं हा ही नाही होत.
काय म्हणताय
ती निवडणूक वेगळी आणि ही निवडणूक वेगळी एवढंच वाच बाबा तुम्ही काय बोलणार.
हा.
मग आता ह्यांचं ब पासष्ट वर्षाचं ह्यांना बी आता तीन हजार रुपये येणार आहेत.
हा.
ही बी आता जवळजवळ ऑक्टोबरच्या वीस तारखेला येणार आहेत.
बर, मग परिचारक बी उभं राहायचं म्हणते.
हो बरोबर आहे, त्यांचा अधिकार आहे.
फरक पडत नाही त्यांना मग अवताड्यांना.
काय सुद्धा फरक पडत काहीच पडत नाही फरक.
आता गेल्या वेळेस म्हणते की आम्ही निव- आम्ही निवडून आणलाय
अहो पण नुसतं बोलायचं आहे नुसतं.
हा.
विरुद्ध काय बोलणारच घे, त्यांचं काम करतात ते.
हा.
आणि भगीरथ दादा कालच्या सभेत म्हणला आवताड्याचं काम नाही, हे कागदावरच आहे.
हा.
त्याला येऊन धावतो म्हणावा, आज ये म्हणावं इथं मरवड्यात त्याला समधी कामं फिरून धावतो मग कळेल त्याला भगीरथ दादाला कामं किती आहे ती दादाजी ही कळेल त्याला.
हा. हा हा. बर.
ते शिव कळणार नाही, नुसतं सभेत बोलून चालत नसतंय फिरून कामं बघावं लागते.
बर. बर जाऊ द्या. बरं भगीरथला सत्ता नाही की कुठले सत्ता एक वेळ सत्ता द्या म्हणते ते
सत्ता नाही त्याने बेरसवाल्याकडे गेला का नाही त्या टायमाला पैसे आणलं बेरसवाल्याकडं पाचशे कोटी रुपये आणलं ते आता खरंचणार यात
हा. बीआरएस वाल्याकडनं बर पाचशे कोटी आणलं पाच कोटी आणलं
पाचशे कोटी आहे.
बरोबर आहे.
बर
पाच कोटीनं काय होय एका माणसाला जात्यात तेवढं ती पैसे आता खरंचणार यात खरंच आहे हो
<laughs> खरं आहे का पण हे? बर मग आता बीआरएस बी सोडलं की आता
सोडले आता त्याला तकडं ते मुख्यमंत्री पडला त्यातला त्यानं काय करावं आता
हा.
निवडणूक झाल्यावर
बर.
निवडणूक ते मुख्यमंत्रीच पडला तर
पंधरा दिवसात.
हा.
हा हा?
ते त्याच्यावर अवलंबून आहे.
हा.
आता मोकळं करून का उपयोग आहे?
ते मुख्यमंत्री पडला तकडला ते संपलं ह्या ह्याचं बी संपलं.
हा हा हा. बर.
मग
काय करायचं मग आता
मग आता आता येत नाही निवडून मग आता
आता म्हणून ह्या महिन्यात इकडे येणार आहे
आता कसं निवडून येऊ? कोण मानतं त्याला?
का?
काय म्हणते सांगाय काय काय अहो नानाच काय दहा लाख सुद्धा निधी आला ना आमच्या गावात.
नानांचा मु- मुलगा आहे म्हणून बर.
आणि ह्याचा बावीस कोटी निधी आहे मरोड्याला निसत्या.
पण हाय का का कागदावर जाय नुसतं?
तुम्हाला जाऊ द्या का? चला जायचं का कामावर?
मग जाऊ दे चला
बर.
कामावर जायचं का?
बर बर.
हा. इथं आता सांगतो, इथं
काय काय केले बावीस कोटी? हा सांगा.
या दोन सभा
पांढरा रस्ता चालू आहे चाळीस लाखाचा सध्या आता.
हा.
पहिला झाला चाळीस लाखाचा, दुसऱ्यांदा डांबरीकरण चालू आहे आता चाळीस लाखाचा.
हा. बर.
इथं दवाखान्यात चालू आहे वीस लाखाचं काम.
हा.
पुन्हा शाळा झाल्या आहे चाळीस लाखाचं.
बर. मग ह्याच्या अगोदर निधी एवढा आला नव्हता का
पुन्हा आला कधीच आला नाही, कुठल्याच आमदारचा आला.
पुन्हा सभा मंडप
आपण तीन साडेतीन वर्ष झाली.
पुन्हा आमचा मरोड ते अमोल वस्तीत ती झाले दहा पाच लाख म्हणतो.
बर.
ती चालू होईल आता एक दहा बारा सात माळिंगराया
महालिंगराय मंदिर सोने पाच लाख.
हा बर.
ती चालू झालं होणार आहे. मग अजून कुठली काम आहे?
आणि
ते आमचं मंदिर मंदिर इथे भैरवनाथ मंदिर त्याला अ, दहा पंधरा लाख दिलं.
यंदा काय ठरवलं भैरवनाथ.
पुन्हा सात
ती मंडप तयार झालाय आता तुम्हाला फोटो काढायला नेतो आता.
बर ती जाऊ द्या यंदा काय ठरवलंय तुम्ही
आणि खंडोबा मंदिर सात लाख.
यंदा आमदार येणार म्हणजे येणारच बा- हे आपला आवताडे साहेब एक नंबर नाही येणार.
कोण हो तडेस.